सबस्क्राईब करा प्रेमकवी सागर या यूट्यूब चॅनेलला आणि पुढे दिलेले बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे मी अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात आधी तुम्ही पाहू शकाल.
कविता सादर करतोय. कवितेचे शीर्षक आहे रात्री. थांबले आयुष्य माझे ज्या स्वरापाशीच रात्री, थांबले आयुष्य माझे ज्या स्वरापाशीच रात्री, गीत ते आलेच नाही पामरापाशीच रात्री. चांदणे दिसणार नाही मी तुला दिसणार आता, ज्योत माझ्या अंतरीची अंबरापाशीच रात्री. एकदा झाडास यावा खांब माझ्या जीवनाचा, एकदा झाडास यावा खांब माझ्या जीवनाचा, घर तुझे माझे असावे उंबरापाशीच रात्री, घर तुझे माझे असावे उंबरापाशीच रात्री. आर्त डोळ्यातील माझ्या पैंजणी अश्रू हजारो, आर्त डोळ्यांतील माझ्या पैंजणी अश्रू हजारो, दुःख सांगितले तुझ्या त्या घुंगरापाशीच रात्री, दुःख सांगितले तुझ्या त्या घुंगरापाशीच रात्री. कोरला सिद्धार्थ पाषाणात मी मारेकऱ्यांच्या, कोरला सिद्धार्थ पाषाणात मी मारेकऱ्यांच्या, बुद्ध दंगा थांबवाया पत्थरापाशीच रात्री, बुद्ध दंगा थांबवाया पत्थरापाशीच रात्री. मी तुला शोधित आहे सारखा रत्नाप्रमाणे, मी तुला शोधित आहे सारखा रत्नाप्रमाणे, का मला मोती मिळेना सागरापाशीच रात्री, का मला मोती मिळेना सागरापाशीच रात्री. भेटली सरणात आई तर चिता टळणार माझी, भेटली सरणात आई तर चिता टळणार माझी, ठेव तू पान्हा तुझा गुलमोहरापाशीच रात्री, ठेव तू पान्हा तुझा गुलमोहरापाशीच रात्री, ठेव तू पान्हा तुझा गुलमोहरापाशीच रात्री. लेखक आहेत अनिल रुक्मिणी पांडुरंग साबळे. सादर करते प्रेमकवी सागर डवरी. धन्यवाद.